नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून महाराष्ट्र सरकारने आरोग्य सेवा पूर्णपणे मोफत डिक्लेअर केलेली आहे. याच्यामुळे काय झालेलं आहे, बरेचसे रुग्ण जे शुगरचे आहेत, डायबिटीसचे, नंतर हायपरटेन्शनचे आहेत, टी बीचे आहेत, हे जास्त वाढलेले आहेत. आणि जे रुग्णांनी काय करावे की बाहेर महाग औषध घेण्यापेक्षा आपल्या सरकारी दवाखान्यात आपापल्या ठिकाणी या औषधासाठी यावे. आता आपल्या सरकारी दवाखान्यात एक रुपयाही पण घेत नाही आपण. पेपर शुल्क मोफत, औषधं मोफत, सर्व रक्त तपासण्या, लघवी तपासणी, काय जे असेल, बी पी शुगर तपासणी सर्व मोफत केलेलं आहे शासनाने. याचा जनतेनं लाभ घ्यावा. नंतर आपण एन सी डीबाबत बोलायचं झालं तर बरेचसे जे बाहेर महाग औषध आहेत ते आपण इथं मोफत देतो. पेश एका एका पेशंटला आपण एक महिन्याचे औषध मोफत देतो. त्यांचा बी पी चेक करतो आपण, त्यांची शुगर आपण लेवल चेक करतो, त्याप्रमाणे आपण त्यांचा डोस आपण फिक्स करतो, त्यांना मोफत औषध देतो. तर बऱ्याच रुग्णांनी बाहेर महाग औषध घेण्यापेक्षा शासकीय दवाखान्यात यावे. बाहेर काही रुग्ण असे असतात की कर्जबाजारी होतात, बाहेर महाग औषध असल्यामुळे औषध घेणं टाळतात, ते रक्त तपासणी करण्यास टाळतात ते. पण आपल्या सरकारी दवाखान्यात शासनाने पूर्णपणे मोफत सेवा दिलेली आहे. इवन केस पेपरसुद्धा मोफत आहे आपल्याकडे, कुठलाही एक रुपयाही आपण घेत जात नाही. तर हे जनतेने याचा पूर्णपणे लाभ घ्यावा आणि आपापल्या ठिकाणी जे सरकारी दवाखाने आहेत तिथं सेवा घ्यावी. दुसरी गोष्ट, शासनाने आपले जे ह्यासाठी चांगली सेवा देण्यासाठी मनुष्यबळ कमी पडत आहे. बऱ्याच ठिकाणी जागा रिक्त आहेत. पुणे जिल्ह्यातच जवळजवळ वीस पंचवीस औषध निर्माण अधिकारी हे जागा रिक्त आहेत. तर शासनाने त्या लवकरात लवकर भरण्यात यावे, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने सेवा देण्यास मदत होईल. धन्यवाद.